चला तर मग आज बघूया कोळी समाजाचं जीवन आणि समुद्राशी असलेली त्यांची घट्ट मैत्री. समुद्र हा आमचा देव आहे आणि मच्छीमार म्हणजे आम्ही त्याचे भक्त. अस्सल कोळी समाजाचं जीवन हे लाटांशी झगडत जगणं असतं. कोळी समाज म्हणजे महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर एक प्राचीन, मेहनती आणि सजीव संस्कृतीचं प्रतीक. मुंबईपासून कोकण किनारपट्टीपर्यंत तसेच गुजरात आणि गोव्यापर्यंत पसरलेली कोळी समाजाचं जीवन पूर्णपणे समुद्राशी जोडलेलं आहे. कोळी हे भारतातील मूळ आदिवासी जमातींपैकी एक मानले जाते. मुंबई शहर अस्तित्वात येण्याआधीपासूनच या परिसरात कोळी समाजाचे वसंती संच होते. माहीम, वर्सोवा, कोळीवाडा हे केवळ ठिकाणांची नावं नाही, तर ती कोळी समाजाच्या अस्तित्वाला साक्षीदार देणारी ठिकाणं आहेत. बॉम्बे शब्दाची एक मते ही बॉम्बा कोळी या प्राचीन कोळी प्रमुखाच्या नावावरून पडलेली उल्लेख आहेत. कोळी समाजासाठी समुद्र केवळ मासेमारीसाठी स्रोत नाही, तर तो त्यांचा देव आहे. समुद्रात उतरण्याआधी नारळी पौर्णिमा दिवशी ते नारळ अर्पण करून समुद्राची पूजा करतात. त्यांच्या नौका, जाळी, माशाची विक्री, अगदी त्यांची गाणी, सणही समुद्राभोवतीच फिरतात. कोळी बायका झोळीत मासे घेऊन वाशी, मुंबई, ठाणे या बाजारात विकायला जातात. हे दृश्य महाराष्ट्रात अतिशय परिचित आहे. नारळी पौर्णिमा, होळी, गोलफास आणि कोळी नृत्य हे सण त्यांच्या समुद्राच्या सामाजिक एकोप्याचं प्रतीक आहे. कोळी नृत्य म्हणजे समुद्राच्या लाटांप्रमाणेच लयबद्ध, आनंददायक आणि जीवनावर प्रेम करणारा एक कलात्मक आविष्कारच आहे. स्त्री पुरुष एकत्र नाचतात, ढोल, ताशा, वाद्य यांची साथ असते आणि मासेमारीच्या कष्टदायक व्यवसायातही आनंद टिकवून ठेवण्याचं सामर्थ्य या लोककलेत असतं. कोळी समाजाचं मुख्य जीवनाधार आहे त्यांची मासेमारी. पण आज हा व्यवसाय जितका जुना तितकाच धोकादायक आणि अनिश्चित होत चाललाय. वाऱ्याचा अंदाज, लाटा आणि बदलती हवामानाची परिस्थिती यावर त्यांचे संपूर्ण जीवन अवलंबून असते. मासेमारीसाठी समुद्रातील साठा कमी होत आहे. पर्यावरणाचा ऱ्हास, प्रदूषण, मोठमोठ्या जहाजांची रहदारी यामुळे त्यांच्या व्यवसायात अडचणी येत आहेत. रेखीव विकास प्रकल्प, पोर्ट, समुद्रकिनाऱ्यांची अतिक्रमणं यामुळे कोळीवाड्यांवर तोडफोड होत आहे. अनेक कोळी तरुण व्यवसाय बदलत आहेत, शिक्षणात जात आहेत, पण त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात सामावण्याची संधी अजूनही मर्यादित आहे. कोळी समाजाने आजवर आपली संस्कृती जपली, पण आता काळ बदलत चाललाय तसं तंत्रज्ञान, जी पी एस, यांत्रिक बोटी, थंडी साठवणूक सुविधा यांचा उपयोग करत कोळी समाज आधुनिकतेकडे वाटचाल करतोय. पण या बदलांमुळे त्यांची सांस्कृतिक ओळख हरवू नये.
त्यांचा आवाज ऐकला जावा आणि तो त्यांच्या हक्काचा जमिनीवरच जागवतोय. ही काळाची गरज आहे. कोळी समाज हे फक्त मासेमारी करणारे लोक नाही आहेत, तर ते आहेत समुद्राच्या लाटा ओलांडणारे खरे योद्धे. त्यांची मेहनत, परंपरा आणि संघर्ष याचं कौतुक करायला हवं. विसरून जाऊ नये. जग तंत्रज्ञानाच्या लाटा मोजतंय, पण कोळी अजूनही समुद्राच्या लाटांशी मैत्री करतंय. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.